नमस्कार, मी अदिती, Aditi's Book Of Recipiesमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण परफेक्ट असे गव्हाच्या पिठाचे हे गुलाबजाम कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी बाहेरून जे प्रीमिक्स आणतो आणि त्याचे गुलाबजाम बनवतो त्याच्यापेक्षाही कितीतरी सुंदर असे हे गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम होतात. एकदम परफेक्ट, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. घरात जे इन्ग्रेडियंट अवेलेबल आहेत त्याच्यापासूनच आपण हे गुलाबजाम करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा गुलाबजाम तयार झालेला आहे. चवीला पण खूप छान लागतो, एकदम मस्त आणि एकदम ज्यूसी परफेक्ट टेक्स्चर असलेले गुलाबजाम हे तयार होतात. तुम्ही बघू शकता किती छान असा हा गुलाबजाम तयार झालेला आहे. तुम्हाला जेव्हा कधी गुलाबजाम खावेसे वाटत असेल असतील तर झटपट तुम्ही ही रेसिपी त्यावेळी करू शकता. तर चला तर आपण आता ही रेसिपी बघूया. तर याच्यासाठी मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे माझं ऑलरेडी चाळलेलं आहे, तरी पण मी पुन्हा हे चाळून घेणार आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला फक्त पीठ पाहिजे, जरा पण कुठे गव्हाचा कोंडा नको, म्हणून खालचा भाग आहे तो शक्यतो मी चाळून घेतलेला नाही आहे. आता याच्यासाठी मी अर्धा कप ही मिल्क पावडर घेतलेली आहे. थोडीशी अर्धा कपपेक्षा कमी होती माझ्याकडे, पण पूर्ण अर्धा कप घेतली तरी चालेल. तर ती पण मी चाळून घेतलेली आहे. त्याच्यात जर कुठे गुठळ्या वगैरे असतील तर निघून जातील. एक चमचा मी याच्यामध्ये साजूक तूप घातलेला आहे, हे एक टीस्पून आहे. आणि पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी याच्यामध्ये मी बेकिंग सोडा घातलेला आहे. बेकिंग पावडर नाही, इथं मी बेकिंग सोडा वापरलेला आहे, पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी. तुम्हाला जर थोडेसे घट्ट गुलाबजाम आवडत असतील तर बेकिंग सोड्याचं प्रमाण अजून थोडं कमी केलं तरी चालेल. आणि आता हे मिश्रण जे आहे ते मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, सगळं जे तूप आहे ते सगळं ह्या पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे, मिश्रण छान एकत्र झालेलं आहे. आणि हे आपलं गु-, गुलाबजामचं प्रीमिक्स, घरगुती गुलाबजामचं प्रीमिक्स, गव्हाच्या पिठापासून तयार केलेलं हे प्रीमिक्स आता तयार झालेलं आहे. आता ही आहे ती दुधावरची साय आहे, तर ती अर्धा कप दुधावरची साय मी इथं वापरलेली आहे आणि ती पण मी थोडी थोडी या पिठामध्ये घालून मिक्स करून घेतलेली आहे. याने गुलाबजामची जी टेस्ट आहे ना ती खूप छान येते. त्यामुळे दुधाची, आपल्या घरात जे दूध असतं त्याच्यावरची साय असते ते तुम्ही थोडी बाजूला करून ठेवा आणि नंतर मग ह्या गुलाबजामसाठी वापरा, खूप छान टेस्ट येते. तर बरोबर अर्धा कप मला इथं साय लागलेली आहे आणि ती पण मी या पिठाला छान व्यवस्थित चोळून घेतलेली आहे. हे बघा, या साईमुळे आणि मिल्क पावडरमुळे या गुलाबजामची टेस्ट आहे ना ती खव्याच्या गुलाबजामच्या टेस्टपेक्षाही खूप छान येते. नक्की एकदा ट्राय करून बघा. मस्त अशी साय आहे ती या पिठामध्ये मी व्यवस्थित ही चोळून घेतलेली आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी थोडं थोडं दूध घालून हे जे पीठ आहे ते मी मळून घेतलेलं आहे. हे बघा, आपल्याला थोडंसं सैलसर हे पीठ ठेवायचं आहे. बरोबर अर्धा कप इथं दूध लागलेलं आहे. हे नॉर्मल दूध आहे, तापवून थंड केलेलं दूध. तर ते थोडं थोडं घालून मी हे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे.
आपल्याला एकदम घट्ट गोळा करायचा नाही आहे, थोडासा हलका सैलसर ठेवायचा आहे. हे बघा इतपत, तरच आपले गुलाबजाम परफेक्ट होणार आहेत. आणि हे मी झाकून ठेवलेलं आहे दहा मिनिटांसाठी. आता पाक करून घेऊया. याच्यासाठी मी दीड कप इथं साखर घेतलेली आहे, दीड कप साखर घेतलेली आहे आणि नंतर मग याच्यामध्ये मी इथं दोन कप पाणी घातलेलं आहे. एकदम परफेक्ट असा हा गुलाबजामसाठी जे पाणी पाहिजे, साखरेचं पाणी, तर ते इथं आता तयार होणार आहे. नंतर मी गॅस ऑन केलेला आहे आणि हे छान आधी वितळून घेतलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. आणि आपल्याला इथं कुठे एक तारी वगैरे पाक करून घ्यायचा नाही आहे, आपल्याला इथं फक्त साखरेचं पाणी करून घ्यायचं आहे. त्यामुळे एक ते दोन मिनटे फक्त उकळवून घ्यायचं. साखर पूर्ण मेल्ट झाली की गॅस बंद करायचा आहे. हे बघा, थोडं पातळसरच आपल्याला इथं हे पाणी ठेवायचं आहे, तरच ते गुलाबजाममध्ये व्यवस्थित मुरतं आणि आपले परफेक्ट गुलाबजाम तयार होतात. एक दहा मिनटं झालेली आहेत. हे बघा, पीठ मी पुन्हा आता मळून घेतलेलं आहे. पीठ छान मळून घ्यायचं तरच गुलाबजामला क्रॅक वगैरे पडत नाहीत. आणि थोडंसं हलकं सैलसर ठेवायचं आहे पीठ. तुम्ही समजा पीठ थोडं घट्ट ठेवलं आणि व्यवस्थित जर मळलं नाही तर गुलाबजामला क्रॅक पडतात. तर हे छान असं मी मळून घेतलेलं आहे. हे बघा, परफेक्ट पिठाचा डो आहे तो तयार झालेला आहे. आणि आता याच्या मी हे गुलाबजाम बनवायला घेतलेले आहेत. तर तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे तुम्ही इथं गुलाबजाम बनवून घ्यायचे आहेत. मी थोडेसे मोठेच गुलाबजाम इथं बनवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता इथं गुलाबजामला कुठेही क्रॅक वगैरे पडलेला नाही. परफेक्ट असा गुलाबजाम तयार झालेला आहे. तर असेच सगळे मी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि ह्या साईजमध्ये माझे इथं तीस गोळे तयार झालेले आहेत. तीस मोठ्या साईजचे मस्त एकदम परफेक्ट गुलाबजाम तयार होतात. तर असे सगळे गोळे मी बनवून घेतलेले आहेत. तेल गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर मग हे गुलाबजाम तळायला घेतलेले आहेत. तळताना पण थोडी काळजी घ्यायची आहे. तेल अगदी एकदम जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, आपल्याला थोडंसं मीडियम फ्लेवर मीडियममध्येच हे तेल गरम करून घ्यायचं आहे. नंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि तळताना थोडं अजिबात घाई करायची नाही आहे, एकदम थोडेसे अलटवत पलटवत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत अगदी आरामात. नाहीतर एकदम तुम्ही घाई करून जर गुलाबजाम तळून घेतले तर आतमध्ये ते कच्चे राहतात. त्यामुळे एकदम स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. मस्त अगदी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मध्ये मध्ये पलटवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने गुलाबजाम आहे ते व्यवस्थित तळले जातील. एक पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट रंग गुलाबजामचा आलेला आहे. मस्त असे आपले हे गुलाबजाम तळून झालेले आहेत. तुम्ही हे तुपामध्ये सुद्धा तळू शकता, त्याने टेस्ट आहे ती खूप अजून चांगली येईल. परफेक्ट गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता मी हे साखरेच्या पाकात घातलेले आहेत. साखरेचा पाक पण एकदम थंड घ्यायचा नाही आहे, थोडा हलका गरमच पाक ठेवायचा आणि नंतर मग हे गरम गरम गुलाबजाम आहेत तर ते या पाकामध्ये सोडायचे आहेत, जेणेकरून ते गुलाबजाम आहे ते पाकामध्ये परफेक्ट मुरतात. तर एकदम थंड पाक नाही वापरायचा, थोडा हलका गरमच पाक ठेवायचा आहे. तर असेच सगळे गुलाबजाम मी करून घेतलेले आहेत. एक ते दोन तास असेच मुरवत ठेवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. धन्यवाद.